तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे, आपण पिक्चर बघायला जातो तिथल्या थिएटरमध्ये जे आपल्याला स्वीट कॉर्न मिळतो ना, मसाला स्वीट कॉर्न मित्रांनो, तर आपण ते स्वीट कॉर्न बनवणार आहे आणि त्याला सामग्री काय काय लागणार आहे सगळी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आपण सगळे साहित्य आपण घेऊन ठेवलेले आहे किचनवरती, तर आपण जाऊया किचनवरती आणि आपलं काम करूया. तर तो जे आपण मसाला पॉपकॉर्न खातो ना मित्रांनो, स्वीट कॉर्न सॉरी, तर तो स्वीट कॉर्न आपल्याला 50 ते 60 रुपयाला मिळतो एक कप एवढासा. तर त्याला किती सामग्री आणि काय काय लागतं आणि किती रुपये लागतात आपल्याला ते सगळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजून जाईल मित्रांनो किती पैसे लागतील त्याच्यात पण तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर चला आपण जाऊया आता. तर मित्रांनो आपल्याला पहिल्यांदा लागते स्वीट कॉर्न. तर आपण इथं स्वीट कॉर्न आणलेला आहे. तर हे ऑलरेडी आपल्याला सोलून दिलेलंच आहे. 30 रुपये आपण अर्धा किलो करून आणलेला आहे, त्यामुळं आपल्याला सोलायची काही गरज पडलेली नाही आहे. तर ह्याला काय काय लागतं, पहिले एक स्वीट कॉर्न 30 रुपयाचा, एक चाट मसाला 10 रुपयाचा चाट मसाला, त्यानंतर घरात तर आपल्या तिखट मीठ वगैरे तर ऑलरेडी आहे. तर आपल्याला फक्त 40 रुपये खर्च आला मित्रांनो. तुम्ही बघू शकता 40 रुपये खर्च आला, पण आपल्याला एका ह्याच्या मागं आपल्याला 60 रुपये मिळतात, 60 रुपये घेतले जात आहे. पण ह्याच्यात सगळेजण खाते 40 रुपये मिळतात. तर तुम्हाला आता हे कुकरला पहिला आपण उकडायला लावूया. तर चला आता आपण लावू कुकरला, कुकरला लावू. वत. त्यात पाणी, परत मीठ टाकायचं ना त्यात. त्यानंतर ना मीठ 2 चम्मच, त्यांना 2 चम्मच मीठ. याच्यात मीठ टाकलं, आता हलवून घेऊया थोडंसं. त्यानंतर ना आता इथं ठेवू आणि ह्याला झाकण लावूया आता. तर मित्रांनो कुकरला वगैरे लावलेला आहे आता आपण इथं बघू शकता तुम्ही. तर आता आपण याला एक या 2 शिट्ट्या देऊया आपण. त्यानंतर न उकडून पूर्ण उकडलेलं जात आहे ते. तर आता तुम्हाला ते उकडल्यानंतर ना आता तुम्हाला दाखवतो.
फायनली मित्रांनो, स्वीट कॉर्न उकडून झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यात मसाले टाकून घेऊया. आपण तुम्हाला काय काय लागते सांगतो इथं आता. तर चला, पहिल्यांदा मित्रांनो मीठ इथं हे बघा, मीठ टाकून, मीठ तर ऑलरेडी टाकलेलं आहे, पण थोडंसं मीठ कमी असल्यामुळे थोडं आपण वरून टाकून घेऊया. त्यानंतर हे लाल तिखट, तुम्हाला तिखट लागतं असेल तर तिखट करू शकता, नाहीतर सपक. आपल्याला स्पायसीच लागते मित्रांनो, तर स्पायसीच बनवूया थोडंसं. त्यानंतर ना चाट मसाला, त्यानंतर ना त्याला मिक्स करून घेऊया. हाताने करू शकता, नाही तर चम्मचने बी करू शकता. याच्यात आता तुम्ही तेल पण टाकू शकता, नसेल तर बटर पण टाकू शकता. बटर खूप छान लागेल, पण माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी तेल टाकतोय थोडंसं. तर याला अजून कालवून घेऊया आपण. सगळा मसाला वगैरे सगळं तरी टाकून झालेला आहे. आता आपण चव बघूया कसे झाले, तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. एक नंबर मित्रांनो, सेम जिथं ते पिक्चर बघतो थिएटरमध्ये आहे ना, सेम तसं होतं ना, तसंच झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही आणत जाऊ. तर आता सर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.